सोसायटीमधील पाण्याच्या मीटरच्या जुन्या वादातून एकावर जीवघेणा हल्ला करून त्यास गंभीररित्या जखमी केल्याप्रकरणी Mahad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याची घटना मंगळवारी महाड तालुक्यात घडली आहे. याबाबत मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार मंगळवार आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाड तालुक्यातील नांगलवाडी येथील शुभलाभ सोसायटी या बिल्डिंगमध्ये दुपारी पावणे दोनच्या सुमारास ही घटना घडली असून बिल्डिंगमधील डी विंगच्या फ्लॅट क्रमांक तीनशे तीनमधील रहिवासी चंद्रकांत कुराडे वय पंचावन्न, मूळ राहणार तुळसण, तालुका कराड, जिल्हा सातारा आणि याच बिल्डिंगच्या ए विंगमधील फ्लॅट क्रमांक तीनशे पाचचे रहिवासी संभाजी दिगंबर मोरे वय एकोणचाळीस, मूळ राहणार कडेगाव, तालुका अमरावती, जिल्हा सांगली या दोघांमध्ये पाण्याच्या मीटरवरून जुना वाद होता. या वादातून आरोपी चंद्रकांत कुराडे यांनी गाडीच्या शॉकअप्सरच्या लोखंडी रॉडने संभाजी मोरे यांना मारहाण केल्याने या मारहाणीत ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांच्यावर महाड येथील एका खाजगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारार्थ मुंबई येथे हलवण्यात आले आहे. या प्रकरणी आरोपी चंद्रकांत कुराडे यांच्यावर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न तीन, एकशे पंधरा तीननुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.